इकडे आंबेडकरी चळवळ सांगतात आणि तिकडे भोंगळ्या बाबाची गाणी म्हणतात. म्यानमध्ये दोन तलवारी राहू शकत नाही. आंबेडकरी फिलॉसॉफी आणि मनुस्मृती फिलॉसॉफी, विचारधारा एकत्र राहू शकत नाही. म्हणून मला म्हणायचं आहे, बाप एकच असू द्या, ज्याला दोन बाप असते त्याचं काही खरं नसते. ज्याचा एक बाप असेल त्यानं टाळी वाजवावी. म्हणून म्हणतोय, ये आसमान भी फैला हुआ धुआं लगता है, ये आसमान भी फैला हुआ धुआं लगता है, बब्बर शेर के सामने शेर भी चूहा लगता है. मनोज राजा, भीम ऐसा ज्ञान का समंदर है, जिसके सामने अरबी समंदर भी कुआं लगता है.
क्या बात है!